श्री स्वामी समर्थ. माझ्या यूट्यूब चॅनेलमध्ये स्वागत आहे, ज्याचं नाव आहे Journey with Shital Gunjal. सगळ्यांना शुभ सकाळ. आज आहे सव्वीस जानेवारी आणि मुलींनी रातभर तर काही झोपून दिलं नाही. सकाळ सकाळ पण सहा वाजता त्यांचं आवरून दिलं. दोघींनी पण गाण्यांवर डान्स घेतला होता आणि मी पण लवकर आवरून शाळेमध्ये आले होते. भारी भारी गाणे बसवले होते लहान लहान मुलींचे. सव्वीस जानेवारीनिमित्त आज पाणीपुरीचा घाट घातला होता आणि काही पुऱ्या घरात होत्या विकत आणलेल्या आणि काही पुरणार नाही, त्यामुळे मग ह्या घरीच तयार करायचं ठरवलं. काही पाहिलं की असं वाटतं कधी करावा, आणि मग ह्या पुऱ्यांना काही पाणीपुरीच्या योग नव्हता येत, करू का नको. आता ह्या तळलेल्या आहेत, ह्या विकतच्या आहेत, ह्या एवढ्या टम्म फुगलेल्या आहेत, पण ज्या मी घरी तयार केल्या होत्या ह्या एवढ्या काही टम फुगलेल्या नाही आहेत.
अंधार
आजचा हा तुमचा आजीबाईचा बटवा ही टीप आहे. काही केलं की थोडा दमधीर धरावा लागतो आणि मला काही दमधीर निघाला नाही आणि मग मी पीठ मळलं, भिजून पण नाही दिलं काही नाही, ते लगेच तळायला घेतल्या, त्याच्यामुळे मग जास्त करून फुगल्या नसावा मला असं वाटतंय. मी परत पुढल्या वेळेस ट्राय करून बघन की काय चूक झाली काय नाही चूक झाली. पण आता घाईघाई तळल्यात, खाण्याजोग्या तरी झाल्यात ह्या. एकदा तर गेल्या वेळेस वाळूमध्येच पुऱ्या भाजायचा प्रयत्न केला होता आणि ते एकदम फसल्या होत्या, माझा वेळ गेला होता आणि पुऱ्या पण खाता नव्हत्या आल्या. आता ह्या पुऱ्या मी एक किलो आणल्या होत्या, त्याच्यातल्या अर्ध्या काही तळल्या होत्या आणि आता अर्ध्या काही तळलेल्या ना आहेत. पुऱ्या पाणीपुऱ्या जरी करायचं म्हणलं किंवा वडापाव जेवणासारखंच जास्त करीते, जेणेकरून मग दुसरं काही स्वयंपाक करायची गरज नाही लागत. आणि आमच्या घरात सगळेजण आवडीने खातात. शहरात राहिलेले ते सवय, त्याच्यामुळे मग हे तळणं काही असलं चानाचुना त्यावर जास्त चालत आहेत घरचे आणि मुलांना पण सवय लागलेली आहे. जे तेलकट रोडवरचं विकत खाऊस तर हे घरी तळलेलं बरं आहे. आणि खेडेगावात राहिला आहे त्याच्यामुळे मग शहरात पण जरी जाणं झालं तर एवढं काय आणणं होत नाही. दिवसा जरी गेलो तरी मुलं काही घरी राहत नाहीत, संध्याकाळचं शाळेतून येतात, त्याच्यामुळे मग घरीच घेऊन येतो आणि हे पदार्थ सगळे घरीच बनवतो.
उद्या अमावस्या आहे, सर्वांनाच शक्य नाही आहे प्रयागासला जाणे, त्रिवेणी स्नान करणे. अशा सर्वांनी ईशान्य म्हणजेच उत्तरेकडे तोंड करून स्नान करताना एक मंत्र म्हणावा, जेणेकरून प्रयागास कुंभ स्नानचे फळ मिळेल. मंत्र असा आहे की त्रिवेणी माधव सोम भरद्वाज च वासुकीम वेद अक्षयवट शेष प्रयाग तीर्थ नायकम. हा मंत्र आहे. सकाळी स्नान करण्याच्या वेळेस हा म्हटला की जे आपण प्रयागासला गेलेलो नाही आहे ते पण आपल्याला फळ प्राप्त होईल. माझे असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्याकरता, माझी जर्नी पाहण्याकरता माझ्या यूट्यूब चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.